हो हो बाळा सांग ना तुझ्या काय अपेक्षा आहेत त्या माझ्या काही जास्त अपेक्षा नाही सहा सात अपेक्षा आहेत फक्त अपेक्षा क्रमांक एक लग्न झाल्यावर मी साडी घालणार नाही म्हणजे मला ना ना जे पाहिजे ते मी कपडे घाली नाही खरंय आजकाल कोणी साड्या पण घालत नाही काय नाही ना ना ना। जसं आहे तसं राहा काय प्रॉब्लेम नाही अपेक्षा ना। क्रमांक दोन मला सकाळी उठायची सवय नाही मी दुपारी एक दोन वाजता उठे उठल्या उठल्यामुळे हातात चहा आणि नाश्ता मला रेडी पाहिजे अपेक्षा क्रमांक तीन मह्या मागं कटकट किरकिरी लावायची नाही दर महिन्याला मह्या मोबाईलमध्ये रिचार्ज करायचं नेट बँक संपलं तर दोन जी बी रेट मारायचं मुकाट्यानं भणभण करायची नाही अपेक्षा क्रमांक चार झाडून काढणे भांडे घासणे स्वयंपाक करणे कपडे धुणे फारशी पुसणे असे कोणतेच कामं मी करणार नाही त्यामुळे मह्या मायापाला फोन लावून मह्याबद्दल घराने सांगायचे नाही तसेच शेजारच्या बायाला काहीही घराने सांगायचे नाही अपेक्षा क्रमांक पाच मला प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये खर्च पार्लरसाठी आणि माझ्या संशोकीसाठी मला पुरवले पाहिजे अपेक्षा क्रमांक सहा माझ्या प्रत्येक बड्डेला मला दुसऱ्या देशात घेऊन जायचं जसं अमेरिका कॅनडा जर्मनी किंगकॉंग आणि मला महिन्यातून कमीत कमी दहा बारा वेळेस बाहेर खाऊ घालायचं आता अपेक्षा क्रमांक सात सगळ्यात लास्ट आणि सगळ्यात महत्त्वाची माझं लग्न झाल्यावर माझ्या नवऱ्याच्या घरचे म्हणजेच त्याचे बाप भाऊ बहीण हे कोणीही माझ्या घरात राहणार नाही किंवा मला कशाही प्रकारचा त्याचा त्रास होणार नाही याची सगळी काळजी घ्यायची आणि नवऱ्यानं आयुष्यभर बायकोचा बैल म्हणून मी जे सांगेल त्या गोष्टी त्यांनी केल्या पाहिजे <laughs>